आपल्या भारतीय लष्करातील जवानांचे कार्य देशवासियांसाठी अनमोल आहे. देशवासियांवर ज्या ज्यावेळी एखादं संकट ओढावतं तेव्हा जवानच मदतीसाठी तत्पर असतात. मग ते सीमेचं रक्षण असो की देशातील काही समस्या, लष्करातील जवान देशवासियांच्या रक्षणासाठी सदैव सज्ज असतात. आपल्या देशात तर सैनिकांना मोठा सन्मान दिला जातो, पण दुर्दैवानं सर्वच देशांमध्ये असं चित्र पाहायला मिळेलच असं नाही. सध्या पाकिस्तानचा एक असा व्हिडिओ व्हायरल होत आहे ज्यामुळं नेटकऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. चला तर पाहूया नक्की काय घडलं आहे ते. पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पाकिस्तान देश बऱ्याचदा आपल्या विचित्र कारनाम्यांमुळे चर्चेत येतो. बऱ्याचदा तिथले लोक असं काही करतात की ज्यामुळे पाकिस्तानची खिल्ली उडवली जाते. यावेळी देखील पाकिस्तानचा असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे जो पाहून तुमच्याकडे त्यांच्यासाठी शब्दच राहणार नाहीत. मागील काही महिन्यात मोठ्या संख्येने अधिक जवान शहीद झाले. याच पार्श्वभूमीवर सध्या समोर आलेल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत असल्यानुसार पाकिस्तानी लष्कराचे जवान शहीद जवानांचे पार्थिव चक्क गाढवावर वाहून नेत आहेत. सध्या हा व्हिडिओ व्हायरल होताच अनेक नेटकरी यावरती संतप्त प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.